वाद विवाद न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज नवापूर शहरात असलेले जनता पार्क येथील सालाबदाप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज प्रकट दिवसा निमित्ताने होम हवन आणि जाहीर भंडाऱ्याचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर जनता पार्क गली नंबर चार नवापूर येथे करण्यात आले अतनाईक उद्योजक धनंजय धन गावीत माजी नगराध्यक्ष दामो अण्णा बिराडे प्रकाश पाटील माजी नगरसेवक अजय पाटील चंद्रकांत नगराडे सह परिसरातील असंख्य गजानन भक्तांनी परिवारासह दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंदिराचे संचालक सौ सुनंदा खेरणार श्री संजय भिकन खेरणार ग्राम विकास अधिकारी पंचायत समिती नवापूर सौ आशा खेरणारिकन खेरणार इलेक्ट्रिकल्स नवापूर इंजिनियर सचिन संजय खेरणार गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आर बिल्डर श्री गजानन कन्स्ट्रक्शन डॉक्टर मनीष कृष्णा खेरनार सह परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतले नमस्कार जय श्री गजानन महाराज दोन हजार तेरा साली गजानन महाराजांचे मंदिर बांधण्यात आले त्या वर्षापासून अकरा वर्षापासून दरवर्षी जाहीर भंडारा व हो आयोजन करण्यात येते महाप्रसादाचा लाभ नवापूरचे सर्व अधिकारी पदाधिकारी व्यापारी वर्ग श्रमिक गोरगरीब सर्व स्तरावरील लोक प्रसादाचा लाभ घेतात आणि दरवर्षी याप्रमाणे भोजनाने सांगता करण्यात येते